बटाटा अशा प्रकारे मध्यभागातनं कापून घेऊयात आणि आता एका बाउलमध्ये बाउलमध्ये पाणी टाकून घेऊयात आणि त्यामध्ये वेपर्सच्या किसणीवर या बटाट्याचे काप करून घेऊयात. हे काप पातळ नको आणि जाडे नको. इथे मी एक वाटी बेसन घेतले आहे. आता या बेसनात दोन चमचे तांदळाचे पीठ टाकत आहे. आता आपण त्यात टाकूयात हिंग पाव चमचा, ओवा अर्धा चमचा, पाव चमचा मीठ, पाव चमच्यालाही थोडासा कमी सोडा आणि हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट एक चमचा, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि वरनं पाणी टाकून आपण जेवढं आवश्यक तेवढं पाणी टाकून हे पीठ चांगलं कालवून घेऊयात. या पिठाची कन्सिस्टन्सी साधारण अशी असावी. आता बटाट्याचे हे काप यात बुडवून आपण तळून घेऊयात. तेल चांगले गरम झाले की यात हे बटाट्याचे काप आपण चांगले तळून घेऊयात. भज्याची एक साईड व्यवस्थित तळली की दुसऱ्या बाजूनेही अशा प्रकारे ते तळून घेऊयात. त्यांना चांगला तांबूस रंग येतो. मंद आचेवर तांबूस रंग येईपर्यंत भजे तळल्यामुळे कुरकुरीतही होतात आणि बराच वेळ मऊ पडत नाहीत. खाण्यासाठी तयार आहेत गरमागरम बटाटा भजी.